पंढरपूरच्या आध्यात्मिक नगरीचा महिमा या मूर्ती कलेमुळे देशभरात पोहोचला आहे तीर्थक्षेत्राच्या ठिकाणाहून मूर्ती घेऊन जाण्याची प्रथा मानली जाते पंढरी दगडी मूर्ती बनवणारे प्रमुख मूर्तिकार काम करतात पंढरी एकमेव मूर्ती बाजारपेठ म्हणून नावाजली आहे तीर्थक्षेत्र पंढरी नगरीमध्ये विठ्ठल रखमाई बरोबरच मोठ्या प्रमाणात विविध देवदेवतांच्या दगडी संगमरवरी मूर्ती घडवल्या जात असून येथील मूर्तींना देशभरातून मागणी होत असते पंढरपूरमध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी गणपती राधाकृष्ण महादेवाची पिंड नंदी संत ज्ञानेश्वर संत तुकाराम स्वामी समर्थ गजानन महाराज संत महात्मे यासह महापुरुषांच्या मूर्त्या घडवल्या जातात तसे तसेच फोटोवरूनही मूर्ती या ठिकाणी कलाकार बनवतो आषाढी वारीची तयारी सहा महिने आधी मूर्तिकार करत असतो या वारीत लाखो रुपयांची उलाढालीही होते माझं नाव अक्षय जयसिंग मंडवाले आषाढी वारीची तयारी सध्या जोमाने चालू आहे जास्त करून विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीची मागणी जास्त आहे एक फुट नऊ साधारण साडेतीन चार फुटापर्यंत या मूर्तीचं जास्त हे आहे खप आहे विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती आषाढी वारीमध्ये साधारण दीडशे ते दोनशे अडीचशेच्या रेंज मध्ये आम्हाला करावे लागतात साधारण नऊ इंच ते, ते साडेतीन चार फुटापर्यंत ह्याची स्टार्टिंग प्राइस अप्रॉक्सिमेट साडेचार हजारपासून पासून चालू आहे ते अप टू पन्नास हजार साठ हजार जसे साईज वाढेल तसे किंमत वाढत जाते मूर्तीच्या ह्याच्यामध्ये आपली पाचवी पिढी आहे मूर्तीच्या बिझनेसमध्ये माझे वडील वडिलांच्या वडिलापासून मूर्तीचा व्यवसाय चालू आहे आमच्याकडे साधारण आता पस्तीस ते पन्नास वर्कर्स आहेत कामाला सध्या जोरात काम म्हटलं तर फक्त सध्या आणि विठ्ठल रुक्मिणीचंच काम जोरात चालू आहे महाराष्ट्र सोडून आपल्या बाहेरच्या राज्यामध्ये तामिळनाडू वगैरे जास्त मूर्त्यांचा विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्त्यांची जास्त मागणी आहे आणि बाहेरच्या कंट्रीमध्ये म्हटलं तर जर्मनी अमेरिका मॉरिशस अजून काय काय कंट्री आहे तिथं आपण मूर्त्या पाठवलेल्या आहेत साधारणतः वारीमध्ये उलाडाल आ, स्टार्टिंग उलाडाल म्हणजे फक्त वारीच्या काळामधली तर आपण म्हटलं तर वीस लाख ते चाळीस पन्नास लाखाच्या रेंज मध्ये होती मूर्तीची उलाढाल किती दिवस आधी या मूर्ती बनवण्याचं काम चालू होतं साधारण जानेवारी डिसेंबर म्हणजे पाच ते सहा महिना अगोदर काम चालू करावं लागतं आषाढी वारी आषाढी वारीसाठी लोकनायक न्यूज